नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ यांना वंदून या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने काय होते यावर श्रीकृष्णाने काय उत्तर दिले आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने काय होते, माणसाच्या आयुष्यात काय बदल घडतात यावर श्रीकृष्णाने काय उत्तर दिले आहे. एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णाकडे आले. त्यांनी त्यांना विचारू लागले, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देणे फायद्याचे आहे का? सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदांना म्हणतात की, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य असा प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत लाभदायी फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केले पाहिजे. हे पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्यांना 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करायचे पुण्य प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णाने सूर्याच्या महिमेचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत देखील सांगितलेली आहे आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र देखील सांगितलेला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या कथा लक्षपूर्वक ऐका. सूर्याला पाणी दिल्यानंतर कोणते फळ मिळते? चला तर मग पवित्र कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, प्राचीन काळात मध्यभागी एक अतिशय सुंदर नगरी होती. या शहरामध्ये एक ब्राह्मण मनोहर त्यांची एक मायावती सोबत राहत होता. मनोहर शास्त्रज्ञानी होता, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर याने आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही जलार्पण केले नाही. तो अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होता. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहरचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमदूताने मनोहरला यमलोकामध्ये नेले. तेथे यमराजाने मनोहरचे पाप आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले. मनोहर अनेक वर्ष नरकाची शिक्षा भोगत लागला आणि मग त्याचे पश्चाताप म्हणून पुन्हा मनुष्य जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एक गरीब आणि शूद्राच्या घरी झाला होता. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होता, पण त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न चांगल्या मुलीबरोबर लावले. मग त्या मुलीसोबत जंगलामध्ये झोपडीमध्ये राहू लागला.
लग्नानंतर शूद्र अनेक अनेक वर्ष झाले तरीही मूलबाळ नव्हते. त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा हा त्रास तिथे संपला नाही. काही वर्षांनी देवी संयोगाने त्यांच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला. त्यामुळे गंभीर कष्ट रोग त्याला झाल्यामुळे शरीरात असह्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी एक निष्ठावंत स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि सगळी आंघोळ घालायची. शूद्र अनेक वेळा आपल्या मनातील विचार करत असे की आपल्या मागील जन्मात कोणत्या पापामुळे मला या कुष्ठरोग झाला आहे. हा विचार करून तो अत्यंत निराश झाला आणि दुःखीसुद्धा झाला. मग एके दिवशी कुष्ठरोग शूद्राची पत्नी एका साधूला त्याच्या दारात भेटायला गेली. तिने त्या संतांची खूप सेवा केली. त्यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोगाच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्या कष्टाचे रोगाचे पतीवर उत्तर मिळाले, महात्मा, माझ्या नवरा सर्वस्व आहे. तो माझा गुरु आहे. म्हणून तुम्ही मला विनंती करून सांगा की माझ्या पतीचा आजार हा कसा बरा होईल. त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी म्हणाले, हे देवी, तुझ्या पतीचा हा रोग मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाच्या पापाची शिक्षा नक्कीच देत असतो. कोणीही चुकू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे की तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या. रोज सूर्यदेवांची पूजा करा. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या पती पापातून मुक्त होतील. त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा साधू महात्माने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पतीने आपल्या पत्नीला सहकार्य करून सूर्यदेवांची भक्तिभावाने पूजा केली. काही दिवसांनी तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप प्राप्त झाले. मजबूत शरीर संपन्न प्राप्त झाले. तो श्रीमंत झाला होता. हे नारद मुनीने, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र देखील सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे रोग दूर होतील, त्याला उत्तम आरोग्यप्राप्ती, सुखसमृद्धी मिळेल. दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. एक दिवस नियम आहे की जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी आहे की अलौकिक आहे आणि त्याशिवाय सर्व संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केली तर आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पित केल्यास अनेक फायदे होतात आणि त्या व्यक्तीला पुण्यप्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील हळूहळू बदल देखील होतात. त्याचे दुःखाचे दिवस संपून जातात, सुखाचे दिवस येऊ लागतात आणि सुखाची वारी येऊ लागते. कुंडलीत सूर्य शुभ अवस्थेत असेल तर समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा, कीर्ती मिळते. कुंडलीतील शुभ अशुभ असेल तर त्यांचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. आपल्याला दुःख देखील भोगावे लागू शकते. आपल्याला समाजात मानसन्मान, कीर्ती मिळवण्यासाठी सूर्याची पूजा करावी लागणार आहे. जर तुम्हाला कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या पाण्यामध्ये टाकून सूर्यदेवाला जल अर्पित केल्याने शुभ फल प्राप्त होते. पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पित करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावं लागू शकते. शास्त्रानुसार सूर्यदेवांना नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धिमत्ता नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तींचा दृष्टी जाते आणि त्याला निकट अन्न मिळत नाही. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा त्या व्यक्तीचे चुकीचे वरती आरोप देखील होऊ शकतात. न कळत अनेक गुन्हे देखील तो करून जातो. माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वात प्रथम सूर्याला अर्घ अर्पण करायचे आहे. याचा अर्थ असा आहे की सूर्याला अर्घ अर्पण करणे म्हणजे सर्वात प्रथम सूर्यदेवांना भक्तिभावाने जल अर्पण करावे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ देत असाल तर हातांची तर्जनी आणि अंगठ्यामध्ये एकमेकांना जोडलेले ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका. दोन्ही हातांचे अंगठे लांब लांब असावेत. तर्जनी आणि अंगठा एकत्र करून ठेवला असता राक्षसी मुद्रा होते. म्हणून आपण या आसनेमध्ये आपण सूर्याला जल अर्पित करणे हे अशुभ मानले गेले आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये भरून आपण सूर्याला पाणी जल अर्पण करावे. जल अर्पण करताना सूर्यदेवांना ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः हा मंत्र उच्चार करत सूर्याला जल अर्पित करावे. सूर्योदयाच्या वेळी जल अर्पित करावे.
उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमी शुभ असते आणि काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ देणे जमत नसेल किंवा 2 तासांनी जल अर्पण केले तर हा धातूचा असावा. सूर्याला धातूचा तांब्या खूप आवडतो आणि तो शुभ देखील मानला गेला आहे. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करताना फक्त तांब्याचेच भांडे वापरू शकता. इतर कोणत्याही धातूमधून पात्रामधून आपण सूर्याला अर्घ देणे अशुभ मानले गेले आहे. त्याचा फायदा आपल्याला होणार नाही. जर आपण तांब्याच्या तांब्यातून पाणी जल अर्पण केले तर त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होऊ शकतो. जगाला प्रकाशित करणे, यांचे संचालित करणे, शरीराला तेजस्वी बनवणे, तेजाने प्रकाश देणे, पोटातील अन्नाच्या जठराच्या अग्नीच्या रूपामध्ये पचनाची संस्था काम करणे म्हणजेच भगवंताचे सूर्यावरील सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पाणी प्यायल्याने माणसाच्या पोटातील सर्व संबंधित आजार देखील मुक्त होतात. ते तांबे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नदीच्या पाण्याने भरलेले असेल तर अतिशय उत्तम. शुद्ध पाणी भरावे. अर्घ देण्यासाठी नुसत्या पाण्याचे अर्पण करू नये. मुख्यतः त्यामध्ये लाल फूल, चंदन, अक्षदा पाण्यामध्ये टाकाव्यात. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो तेव्हा सकाळी उगवतो तेव्हा लाल दिसतो, तेव्हा यावेळी आपण जल अर्पण करणे हे आपल्याला एक चांगले फळ मिळून जाईल. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने पूजा करताना संकल्प करायचा असेल तर संकल्प कधीही मोडू नये, पण जेवढ्या दिवसांनी संकल्प केला आहे तेवढे दिवस आपण सूर्याला जल अर्पित करावे. असे जमत नसेल तर आपण संकल्पना करू नये. यामुळे सूर्याचा संताप आपल्यावरती क्रोधित होणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की वातस्य हा सूर्यदेवाची महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवारीच हा सूर्याचा दिवस मानला जातो. म्हणून कुंडलीत सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवतेचे व्रत देखील केलेले आहे. सूर्याशी संबंधित वस्तूचे देखील दान आपण केले पाहिजे. सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, तांदूळ, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे रविवारी दान केले असता त्याचे सर्व दुःख दूर होते. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी त्यामध्ये घरामध्ये धागा नसेल किंवा कोणत्याही समस्या असतील तर जो व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल तर घरात धागा असेल किंवा घरामध्ये कोणत्या समस्या असतील तर तो सूर्यदेवाला अर्घ देऊ शकत नाही. यासाठी शास्त्रात मनसपूजा करणे अतुलनीय सांगितलेले आहे. म्हणजेच सूर्यदेवाला आपण मानताच अर्घ देऊ शकता. जर तुम्ही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्याचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्याला अर्घ देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करायची तुम्हाला संकल्पना कधीही तुम्ही सोडू शकत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची पद्धत सांगितलेली आहे. सूर्यदेवाला पूजा करण्याची पद्धत हा एक मंत्र देखील सांगितलेला आहे. तर तो आपल्याला या कथेमध्ये सांगितलेला आहे. ही कथा जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय श्रीकृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.